मित्रांनो, कापसाची दाटी झाल्यामुळे अशा प्रकारे जे काही कापसाचे बोंड आहेत खालच्या साईडचे ते सडू शकतात. मित्रांनो, हे बोंड सडू नये याच्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो? मित्रांनो, एकतर सारखा कंटिन्यू पाऊस, ढगाळ वातावरण जर राहिलं तर जमिनीपर्यंत जो काही सूर्यप्रकाश आहे तो पोचत नाही आणि जे बोंड आहेत ते अशा प्रकारे सडू शकतात. याला बॉल रॉट असे म्हणतात. याच्यात याच्यातल्या कापसाचा जरी विचार केला तर तो पूर्णपणे काळा पडतो. तर याच्यासाठी एकदम स्वस्त उपाययोजना मी तुम्हाला सांगतो, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक आहे, ते म्हणजे ब्लू कॉपर. ब्लू कॉपरचा तुम्ही फवारणी पंपमध्ये वापर करा, चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, आणि याच्याचसोबत स्ट्रेप्टोसायक्लिन एक ते दोन ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे तुम्ही या बुरशीनाशकाची फवारणी करा, जेणेकरून हा जो काही रोग आहे बोंडसडीचा तो आपल्याला पूर्णपणे थांबलेला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, कापसाची जास्त दाटी होऊ देऊ नका. जमिनीचा प्रकार कसा आहे, काळी आहे की भुरकट आहे, त्याच्या प पद्धतीने आपल्या लागवडीचे अंतर ठेवा. धन्यवाद.